आज आपण पाहत असाल की उपोषणाचा तिसरा दिवस आहे. तर काल काही पालिकेतील अधिकारी आले होते, पण आम्हाला त्या पालिकेच्या अधिकाऱ्यांवर, इथल्या प्रभाग समितीतले अधिकारी होते यांच्यावरती बिलकुल विश्वास नसल्यामुळे आज आम्ही प्रत्यक्ष ठाणे महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत रावसाहेब यांना आम्ही जाऊन भेटलो आहोत. तर भेटलो असताना त्यांना आम्ही वस्तुस्थितीची जाणीव करून दिली की दिव्यामध्ये कशा परिस्थितीमध्ये काय काय सुरू आहे. म्हणजे जेव्हा इथे आमचे विभाग अध्यक्ष प्रकाश पाटील या आंदोलनाला बसले, त्याच्यानंतर आज पालिकेचे कर्मचारी येऊन जागोजागी ज्या बिल्डिंग्समध्ये मोटर्स लावल्या होत्या पाण्यासाठी, त्या मोटर्सवर कारवाई करत होते आणि नागरिकांना सांगत होते की उपोषणाला बसल्यात, त्यामुळे त्यांनी आम्हाला कारवाई करायला सांगितली. म्हणजे आंदोलनाचा कुठेतरी वेगळा विषय पालिका अधिकारी पसरवत होते. तर त्याबद्दलचा व्हिडिओ आहे तो आज आम्ही आयुक्तांसमोर दाखवला की कशा प्रकारे इलिगल लाईन्स कापण्याचं सोडून ज्या लोकांना तुम्ही पाण्याचं जर प्रेशर दिलं तर लोकांना का हौस आली आहे का की मोटर लावून तिथे लाईटीचंही बिल भरा टोरंटचं. म्हणजे प्रेशर यांनी पाण्याचं द्यायचं नाही, त्यानंतर आंदोलन केल्यानंतर लोकांच्या मोटर्स जाऊन उचलायच्या. तर असं जे आज चालू होतं तर त्याच्याबद्दल आम्ही आयुक्तांना व्हिडिओ दाखवल्यानंतर आयुक्तांनी देखील आम्हाला सांगितलं की याच्यावरती त्वरित कारवाई करण्याचं हे करू म्हणून, कारण की हे जे अधिकारी बसलेले आहेत हे पाच पाच वर्ष होऊन गेले तरी हे अधिकारी बदली होत नाही. म्हणजे यांचं आणि इथलं लोकल जे आहेत पाणी माफिया आहे यांचं साठवलोटं इतकं आहे की यांना अनेक वर्ष झाले, म्हणजे दोन वर्षामध्ये एखाद्या अधिकाऱ्याची बदली झाली पाहिजे. पण हे अधिकारी असतील किंवा हे कॉन्ट्रॅक्टचे जे लेबर्स आहेत हे कायमस्वरूपी इथे आहे आणि यांचं पूर्ण साठालोटं असल्यामुळे नागरिकांना याचा नाक त्रास होत आहे. आणि जिथे लिगल कनेक्शनने पाणी पुरवलं जात नाही इथे हे माफिया लोक आहेत, हे वेगळे यांची यंत्रणा चालवून त्यातून पालिकेचंच पाणी वापरतात आणि लोकांपर्यंत पोहोचवतात आणि त्याचा पैसा हे स्वतःच्या खिशामध्ये टाकतात. या सगळ्या गोष्टी आम्ही आयुक्तांच्या नजरेस आणून दिल्या. परत जलकुंभ दिव्यामध्ये नाही आहेत, जे आहेत तेही वापरात अजूनपर्यंत, म्हणजे गेली मला वाटतं एक त्यांना पंधरा वर्ष होतील आता जलकुंभ बांधून, पण त्यांचा कोणताच वापर सध्या स्थितीत सुरू नाही आहे. त्याचबरोबर नवीन वस्तींमध्ये जे जलकुंभाची व्यवस्था नाही आहे, तर ज्या आरक्षित जागा आहेत त्यामध्ये अतिक्रमण होण्यापेक्षा तिथे ते त्वरित थांबवून त्या ठिकाणी जलकुंभ वगैरे पालिकेने उभारावे, याबद्दल बरीचशी चर्चा झाली आयुक्तांच्या. आणि त्यांना आम्ही हेही सांगितलं की तुमचे अधिकारी कितीही आले तरी आमचे विभाग अध्यक्ष जे आहेत प्रकाश पाटील हे काय आंदोलन थांबवणार नाहीत. तुम्ही स्वतः एकदा दिव्याला भेट द्या, वस्तुस्थिती जाणून घ्या, त्यानंतर समाधानपूर्वक जर तुमच्याकडनं आम्हाला उत्तरं मिळाली तर आम्ही आमचं उपोषण हे मागे घेण्याविषयी प्रकाश पाटील यांच्याशी बोलू, असं आम्ही त्यांना हे करू. आणि जे अधिकारी आहेत त्यांच्या ब बदलीचं इथे बोलले की उद्याच आम्ही त्याच्यावरती काहीतरी ठोस निर्णय घेऊ असं आम्हाला तरी सांगण्यात आलं. आता आपण वाट बघूया की आयुक्तांकडनं या संदर्भात कोणत्या गोष्टी केल्या जातात.